Hello, good morning parents and my dear student. मित्रांनो, आजचा व्हिडिओ पालकांसाठी फार महत्त्वाचा आहे. कारण कसं आहे माहिती का, की इंग्रजी विषयात मागे असणाऱ्या मुलांना कसे शिकवावे. बरेच पालक परेशान आहेत सर. आता एवढं सर्व मोबाईल आले तर आधुनिक तंत्रज्ञान आले आहे, तरीसुद्धा बरेच पालक असे परेशान आहेत की माझ्या मुलाला कसं येत नाही सर, काय कमी पडते. तर या ठिकाणी मी आज मित्रांनो तुम्हाला आपल्या मुलाला इंग्रजी खडतर वाचणे वाचन येण्यासाठी मी काही महत्त्वाच्या ट्रिक्स सांगणार आहे. समजा भाषा कोणती असो, मराठी असो का इंग्रजी असो, पण इंग्रजीबद्दलची मी काही तुम्हाला महत्त्वाच्या ट्रिक्स सांगणार आहे. त्या ट्रिक्स तुम्ही जर फॉलो केल्या तर शंभर टक्के तुमचं लहान बाळसुद्धा म्हणजे दुसरी तिसरीपासून ते दहावीपर्यंतची मुलं इंग्रजी बोलू शकतात. बरेच पालक म्हणतात सर माझा मुलगा पाचवीला गेला, इंग्रजी वाचू शकत नाही. त्याचे कारण आहे सर, ते कारण तुम्हाला आपल्याला शोधायचे आहेत. आता मी त्याच्यावर थोडासा अभ्यास केला, सर्च केला आणि स्टडी केल्यानंतर थोडंसं मी त्यामध्ये शोधलं मी काय मुलामध्ये कमी आहे, कुठे कमी आहेत. बघा इथं काय लिहिलं बघा, एज्युकेशन ट्रिक्स आहेत आणि ह्या फार व्ही आय पी ट्रिक्स आहेत. याचा तुम्ही हे तुम्ही फॉलो करा, शंभर टक्के तुमचा मुलगा प्रगतशील होणार आहे. बघा बघ इथं पहिली गोष्ट आहे कॉन्फिडन्स. मित्रांनो, confidence is most important in your life. जसं आपल्या जीवनामध्ये आत्मविश्वास महत्त्वाचा आहे ना, तसंच विद्यार्थ्यांना शिक्षण घेत असताना त्याच्यामध्ये आत्मविश्वास असला पाहिजे. जसं मी एखाद्या वेळेस पहा प्रोजेक्टवरती मी शिकवतो ना, आता प्रोजेक्ट चालू केलं, मी लिहिलं तर समजा वर्ड माउंटेन तयार केलं असतं, तर लिहिला शब्द कॅट, अ कॅट. पहा शब्द काय, cat, a cat, a cat, a cat, a fat cat, a fat cat sit sit down on the mat. म्हणजे पहा किंवा असं लिहा अ कॅट, असं असते ना, विद्यार्थी घाबरतात. मग जेव्हा ते एखादा कच्चा विद्यार्थी असतो ना, मागे असते त्या अभ्यासामध्ये, मग त्याला सर कळत नाही, मग ते पाहून पाहून शिकतो. म्हणजे आता पहा साधी गोष्ट आहे ना, आपण माश पाण्यामधल्या माशाला पोहायला शिकवायची गरज आहे का, ते आपोआप शिकतो. तसंच विद्यार्थी जेव्हा वर्गात येतो ना, तर त्याला सुद्धा जास्त आपल्याला सांगायची गरज नाही सर, लई दाबून दडपून मारून कुठून नाही शिकवायची गरज, पण आपल्याला त्या ठिकाणी त्याला त्या प्रवाहात आणायचं आहे. तो आनंदाने शिकला पाहिजे, तो आनंदाने शिकला पाहिजे. कसं माहिती का, त्याला एकदा आत्मविश्वास आला, सर मला येते आता, मग नंतर दुसऱ्या वेळेस काय होईल, तो सारखं बघून बघून त्याला जेव्हा एकदा आत्मविश्वास आला ना, तर आत्मविश्वास त्याला आला की तो शंभर टक्के शिकतोच. मग म्हणतो सर I can read, मी वाचू शकतो, प्लीज सर प्लीज प्लीज मला मला काय म्हणते ते, सर मला उठू द्या, मला वाचू द्या. म्हणजे जेव्हा त्याला कळते ना, त्याला आत्मविश्वास आला की तो शंभर टक्के शिकतोच. दुसरी गोष्ट आहे स्टुडंट्स ॲबिलिटी अँड इंटरेस्ट. म्हणजे काय, मुलाची पात्रता कोणती आहे आणि त्याला आवड कोणती आहे. आता बरेच मुलं मुलं पहा, काही मुलांना खेळण्यामध्ये आवड आवड असते. मग काही मुलांना बऱ्याच आवडी असतात ना, आणि त्याची पात्रता पाहिजे. पहा, आता बऱ्याच मुलांना कसं आहे, अध्ययन करण्यामध्ये थोडं ते कमी असतात, म्हणजे शिकण्यामध्ये ते त्यांची गती कमी असते. मग त्यांना काय करावं लागतंय, त्याची पात्रता किती आहे आणि त्याला आवड, त्याला जर समजा हाताळण्यामध्ये आवड असेल, समजा एखादी वस्तू आहे ना, तर समजा लहान मुलं असतात. आता बरेच मुलं म्हणतात, सर माझा मुलगा दोन तिसरी चौथीला गेला, इंग्रजी वाचत नाही. मग त्याला आपण काय करायचं आहे, आपल्याकडे आलं कोणत्या ले त्याची आधी आपल्याला ते कोणत्या लेवल आहे तपासायचं. समजा एखादा मुलगा असेल अक्षर लेवल आहे ना, मग अक्षर लेवलच्या विद्यार्थ्याला आपण डायरेक्ट जर वाक्य धडे शिकू लागले मग इंग्रजीमध्ये, त्याला वाच बरं बाळा, त्याला येईल का नाही? येत नाही. मग आपण काय करतो, जे ज्या लेवल आहे ना तो समजा त्याला एबीसीडी येत नाही, मग काय करायचं, आपले चार्ट असतात छोटे छोटे आपल्या शाळेमध्ये असतात ना, ते छोटे छोटे चार्ट घ्या एबीसीडीचे, आणि ज्या ज्या विद्यार्थ्यांना दोन तीन मुलांना समजा मागे आहेत, मग त्यांना काय करायचं, आपल्याला एक गटात बसवा त्यांना आणि तिथून सुरुवात करा. बघा हे आता त्यामध्ये ज्याला येत आहे आपण सांगा त्याला हे ए आहे, हे बी आहे, हे सी आहे, हे डी आहे, म्हणजे त्याला हाताळल्याच्या नंतर विद्यार्थी मग अरे सर मला आता छान आले, मग तो विद्यार्थी घरीच राहणार नाही. आता माझ्याकडे कसं आहे माहिती का, पालावर राहणारे दोन तीन विद्यार्थी आहेत, ते काय करतात, पहिलीला तर बिचारे कधी आले कधी नाही माहीत नाही, पण कारण पालावर राहायचे कुठेतरी जायचे. मग आता वर्गात आल्यानंतर आता सर ते इथं गावात राहतात, मग गावात राहिल्यानंतर त्यांनी काय केलं, आता त्यांना एवढं आनंद वाटतो त्यांना शाळेमध्ये, त्यांना एवढा इंटरेस्ट यायला आहे, अरे सर आपल्याला काहीतरी नवीन शिकवत आहे. मग अशा प्रकारे त्या विद्यार्थ्यांचा जी आवड आहे त्यामध्ये त्यांना आपण तशा प्रकारे शिकवायला पाहिजे. म्हणजे त्याची पात्रता आणि त्याची इंटरेस्ट, त्याचा इंटरेस्ट कशामध्ये हे आपण ओळखून विद्यार्थ्यांना, आपल्या मुलांना स्वतःचे सुद्धा आपण त्यांना शिकवायचं आहे. दुसरी गोष्ट पहा, difficult subject in simple way. अवघड किती विषय असू द्या हो, मुलांना बरेच विषय असतात ना. आता कोणताही उदाहरण घ्या तुम्ही सर, अवघड एखादा विषय असेल इंग्रजी, इंग्रजी साध्या सोप्या पद्धतीने शिकवा सर. मी तर प्रोजेक्टवर तुम्हाला सांगतो ना, चित्र दाखवायचं, what is this, ते सांगताय सर this is Apple, बस किती सोपं आहे. त्याला डायरेक्ट असे तुम्ही धडे शिकवत नाही बसले नाही इंग्रजीचे, सर माझा अभ्यासक्रम झाला पूर्ण, असं होणार नाही. आपल्याला साधा किती अवघड विषय असला तर ते साध्या पद्धतीने शिकवायचं आहे, सिंपल वे, साधं, म्हणजे त्या विद्यार्थ्याच्या पण मनामध्ये असं आपण शिकलेलं बसलं पाहिजे. साधी साधी गोष्ट असतं, पण आपल्यावरती सर तुम्ही सांगायला काय, it is most important point sir for your little childrens. I am doing humble request for your childrens, bright future. Subscribe our channel and watch full video. एखादा तुम्ही माझा व्हिडिओ बघितला ना, शंभर टक्के तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा. पुढे पहा, एक्स्ट्रा लेसन फॉर चिल्ड्रन. आता एक्स्ट्रा लेसन म्हणजे काय? वेगळा धडा कसा घ्यायचा सर? मी सांगितलं ना, लहान मुलं असतात त्यांना वेगळं आपल्याला समजा आता पहा, वर्गामध्ये हुशार मुलं हुशार मुलं काय करतात मित्रांनो, एखादं गणित दिलं किंवा इंग्रजीचं वाक्य दिलं, काय पण दिलं, ते पटकन करतात. मग त्यांना वाटते सर, लहान मुलं काय करतात, असे कावऱ्या बावऱ्यासारखं बघतात, सर मला येत नाही, आता मी काय करू, लढायला सुरू. नुसतं पाहिलं माझ्याकडे तरी एक विद्यार्थी आला, सर मला येत नाही. अरे रडू नको बाळा, रडल्यानं होत नाही. त्याला आनंदाने असं जवळ घ्या, त्याला सांगा बाळा काही ताण घ्यायचा नाही. शिक्षण म्हणजे हे इंग्रजी म्हणजे काही अवघड नाही हो, एकदम सोपे आहे, मराठीपेक्षा सोपे आहे. मग त्याला सांगायचं बाळा असं कर तसं कर, म्हणजे एक बेसिक पासून त्याची तयारी करून घ्यायची. म्हणजे आणि त्यासाठी त्या विद्यार्थ्यांसाठी आपल्याला वेगळा घ्यायचा आहे, वेगळा गट करायचा आहे आणि वेगळ्या वेगळ्या मार्गाने त्याला शिकवायचं आणि वेगळा थोडा वेळ द्यायला. जरी समजा आपल्याकडे टाइम नसेल तरी काय करायचं, आपल्याला एक्स्ट्रा तास घेऊन त्याला विद्यार्थ्याला त्या दोन चार जे माग आहेत ना त्या विद्यार्थ्यासाठी आपल्याला थोडा टाइम द्यायचा आहे. टाइम दिला ना विद्यार्थी मित्रांनो, शंभर टक्के या हुशार मुलांच्या प्रवाहामध्ये ते शंभर टक्के येतात. असं एक विद्यार्थी नसेल सर त्याला येत नाही. आता माझ्या वर्गामध्ये पहा, एक मुलगी मुख्य आहे समजा, आली समजा एका दिवशी, आल्यानंतर दोन तीन दिवस होती, तिचं ॲडमिशन दुसरीकडे आहे. आल्यानंतर दोन तीन दिवस आपल्याकडे होती सर. किती मी आता समजा मुलांना शिकतो, हँड हँड हँड, आपण तिनं फक्त पाहून पाहून शिका बोलायला लागली, हँड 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 असं करते. म्हणजे पहा, इथपर्यंत आपण त्या विद्यार्थ्यांच्या भावविश्वामध्ये प्रवेश करून जर त्यांना शिकवण्याचा प्रयत्न केला तर विद्यार्थी पालकांनो शंभर टक्के विद्यार्थी शिकतो. बरेच पालक म्हणतात सर माझ्या मुलाला येत नाही. काय येत नाही सर? कारण तुम्ही त्यांच्याशी असे एक एकमत होत नाहीत. त्या आपण जेव्हा लेकर बसतो ना सर, तर आता मी तर पहा दुपारी जेवण करताना काय करतो माहिती का, मित्र आपल्या मुलांसोबत बसतो असे जे जे समजा एक थोडं हे आहेत ना एकदम पाठीमागं, त्या मुलांमध्ये आणणारे डबे बसून असे नऊ दहा मुलं जवळ बसतात, सर माझी भाजी घ्या. त्यांना काय वाटतं की आत्मीयता, शाळेतनं येणारा विद्यार्थी खेळण्यामध्ये फिरण्यामध्ये शेतात जाण्यामध्ये अग्रेसर असते ना, त्याला माहिती तू डबा घेऊन वर आज ते बिचारा पळत पळत येते, सर मी भाजी आणली घ्या बघ. म्हणजे आत्मीयता निर्माण झाली की त्या विद्यार्थ्याला मग पुन्हा म्हणते नाही, पप्पाला म्हणते पप्पा नाही नाही आता मला शेतात नाही यायचं, मला शाळेत जायचं. Don't fear, English guru is here. म्हणजे तेव्हा जेव्हा त्या विद्यार्थ्यामध्ये असं आपुलकीचं नातं निर्माण होईल ना मित्रांनो, तर तो विद्यार्थी घरी राहील का? अजिबात राहणार नाही. आणि शेवटचा एक महत्वाचा मुद्दा आहे पॅरेंट व्हिजिट अँड पार्टिसिपेंट. म्हणजे पहा, पालकांची भेट घेणं फार महत्वाचं आहे. आता आपण I am a teacher, मला कसं आहे माहिती का, एखादा विद्यार्थी जर वर्गात नाही आला तर मी ताबडतोब फोन लावतो, कारण आधुनिक तंत्रज्ञान आहे. आमच्या पहिल्या काळात तर कसं होतं माहिती आहे का, पालक शाळेत आले तर विचारायचे मुलं, माझा वर माझा मुलगा कोणत्या वर्गात आहे? आता बिचाऱ्या पहिल्या पालकाला असे नऊ समजा खोल्या असतात ना वर्ग, समजा सात आठ वर्ग असतील, त्यांना माहीत नसतं की माझा वर्ग मुलगा कोणत्या वर्गात आहे, कितवीला आहे हे पण माहीत नव्हतं काय काय पालकांना. इतके अज्ञानी पालक होते. पण आता तसं नाही ना, आता तसं नाही. एक मुलगा जरी मला तर वाटतं की माझ्या वर्गातली उपस्थिती शंभर टक्केच असावी. एखादा एक दोन पालक नसतील विद्यार्थी शाळेत तर पटकन फोन, हॅलो काय झालं बाळा, कसं काय आलं नाही तुझा मुलगा, बाळ का आलं नाही? तो पालक म्हणतात सर माझ्या मुलाला ताप आला. म्हणजे असे इथपर्यंत आपला पालकांशी संपर्क असला पाहिजे आणि त्या पालकांची आपण आपण कधी मधी भेट घेतली पाहिजे. आता हुशार पालकांची तर हुशार पालक हुशार विद्यार्थ्यांचे पालक शंभर टक्के शाळेत येतात आणि विचारतात. जेव्हा इथं पाहतात ना, असे इंग्लिशचे मी वाक्य दिले असतं पहा, दुसरी तिसरीची मुलं हो खडखर असं वाचतात इंग्रजीचे वाक्य पहा. मग त्याचबरोबर जे विद्यार्थी पाठीमागे आहेत त्यांना काय करायचं आपल्याला, त्यांच्या मुलांची पालकांची भेट घेऊन त्याच्या त्यांच्या मुलाची प्रगती सांगायची आहे आणि त्यांना त्यामध्ये सहभागी करून घ्यायचं आहे. जोपर्यंत आपण पालकांना सहभागी करणार नाहीत ना, तर एखादा विद्यार्थी असा कोपऱ्यात बसला तर ते मागच राहून जाते. मग चौथी पाचवी सातवी आठवीपर्यंत तो असा पुढे पुढे जात राहतो आणि कमी मार्क घेतो किंवा असंच पास होतो. म्हणून पालकांचा सहभाग फार महत्त्वाचा आहे. पालकांना काय करायचं आहे, पालकांना सांगा ना, बाबा हे बघा तुमचा विद्यार्थी आहे, याला मी हे होमवर्क दिला होता, त्याला करता येत नाही, तुम्ही काय करा त्या ते सोबत करा ना, त्यांना सांगा, तुम्ही त्यांच्यासोबत थोडंसं वेळ द्या. बाहेर तुम्ही समजा चोवीस घंट्यातली तुम्हाला अर्धा घंटा दहा पंधरा मिनिटं जरी बसले ना, त्यांना थोडं समजून सांगा. आजकालचे पालक कोणतेच अज्ञान नाहीत पहा. कमी माता पालक तर एवढे अग्रेसर आहेत, कमीत कमी दहावीपर्यंत शिकले आहेत, कमीत कमी सांगा. प्रत्येकाला इंग्रजी येतेच, पण कसं आहे इंटरेस्ट नाही त्यांना. इंटरेस्ट पाहिजे आपल्या मुलामध्ये की बाबा माझ्या मुलांना काय येतं काय येत नाही. आपल्या गुरुजींना त्यांनी विचारलं पाहिजे की माझ्या मुलांना हे येत नाही, हे येत नाही, काय येत नाही. मग आपण त्यांना सांगायचं असं कर बाबा, बोलत राहा घरी, बाळा प्लीज गिव्ह मी वॉटर, तुम्हाला येते ना, मग तुम्हाला बोलायला काय हे वाटते, काय भीती काय, बोला तुम्ही, बाळा प्लीज गिव्ह मी वॉटर, असं please give me pen, where is your notebook, where is your bag, where is your shoes, where is your socks, where is your dress, where is your uniform, काही पण बोला हो. असं बोलल्याच्या नंतर विद्यार्थी मित्रांनो, पालक आणि विद्यार्थी या दोघांमध्ये एक जर असं जवळचं नातं असतंच, प्रेमाचं नातं असतं, पण कसं माहिती आहे का, या बोलण्यामधून, इंग्रजी बोलण्यामधून जर तुम्ही प्रॅक्टिस केली ना पालकांनो, शंभर टक्के तुमचं मूल पुढच्या प्रगतीपथावर जाणार आहे. काय अडचण असेल पालक आम्हाला सांगा, शिक्षकांना सांगा.
मग शिक्षक काय करतील? त्यावरती उपाय करतील ना. मुलगा कोणत्या स्टेजला आहे, त्याची स्टेज कुठं आहे, तिथून सुरुवात कर. आता डायरेक्ट बाकी हुशार मुलासारखा नाही विचार करायचा. आपला मुलगा जर लहान असेल, लहान छोटा असेल ना दुसरी तिसरीला, तर त्या मुलाला काय करायचे, जिथून आहे, जिथं ज्या लेवल आहे ना, तिथून सुरुवात करायची आहे. अशा प्रकारे मित्रांनो, ह्या ट्रिक्सचा अवलंब करा. शंभर टक्के तुमचा मुलगा इंग्रजी पाचवीला जाऊस तर खडखड यायलाच पाहिजे हो. मी तर सांगतो गॅरंटीने की माझ्या हातातून जे मुलं जातात ना, ते शंभर टक्के इंग्रजी वाचतातच. एखादं समजा किती कच्चं असलं तर तो शब्द लेवल, वाक्य लेवल असे इथपर्यंत जाऊ शकतो आणि इंग्रजी वाचतोच. अशा प्रकारे आपण जर या- याला फॉलो करा. विद्यार्थी मित्रांनो, पालकांना नम्र विनंती आहे, जर कोणी अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you for watching. धन्यवाद.